मानवाधिकार न्याय जनसेवा ट्रस्ट नवी दिल्लीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष दिनेश कुमार यादव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आंबिवली मोहने परिसरातील आदिवासी पाड्यांवर समाजसेवक, उद्योगपती तसेच मानवाधिकारचे विजय कांबळे, दिनेश गुप्ता यांच्या वतीने आदिवासी महिलांना साडी वाटप करण्यात आले. मानवाधिकार न्याय जनसेवा ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही आदिवासी पाड्यांवर आरोग्य शिबिरे, धान्य वाटप, विविध शासनाच्या योजना असे स्तुत्य उपक्रम राबवत असतो, असे प्रतिपादन यावेळी विजय कांबळे यांनी केले आहे.
आज राष्ट्रीय सल्लागार दिनेश कुमार यादव यांचा वाढदिवस आहे उद्या, पण त्यांच्या घरात त्यांचे काका वारले म्हणून हा कार्यक्रम आम्ही कॅन्सल केला आणि बाकी सगळे कार्यक्रम कॅन्सल केले, म्हणून या गरीब लोकांना साड्या वाटप करण्यात येत आहे. आणि दरवेळेस दरवर्षी आम्ही हे वाटप करतो, साड्या, बॅगा, जेवण, धान्य सगळं वाटप करतो. दिनेश कुमार यादव यांच्या वाढदिवसानिमित्त हे वाटप करण्यात येत आहे. धन्यवाद.
जनसेवा ट्रस्ट या ट्रस्टाच्या माध्यमातून आज आमचे राष्ट्रीय महासचिव आणि माजी नौसैनिक तथा उद्योगपती दिनेश कुमार यादवजी यांचा वाढदिवसानिमित्त आज आम्ही साडी वितरणचा कार्यक्रम या आदिवासी पाड्यात कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात आयोजित म्हणून आमचे मार्गदर्शक म्हणून आमदार नरेंद्र पवार, माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम लाभलेला आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आमचे राष्ट्रीय महिला सल्लागार शोभाताई जाधव, आमचे मा राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून दिनेश विश्वास यादवजी आणि प्रदेशाचे सचिव सरिता भोईर मॅडम, त्यानंतर आमचे प्रदेशाचे अध्यक्ष विजय कांबळेजी, लीलन अशोकनजी, त्यानंतर आमचे कपिल देव कपिल रोडेजी प्रदेश उपाध्यक्ष आहेत ते, आणि अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. आणि मी परत आपल्या वाढदिवसाचा शुभेच्छा म्हणून डी के यादव सरांना देतोय. आणि असंच आम्ही कार्यक्रम प्रत्येक वर्षी आम्ही लाभवतो. नेक्स्ट टाइमला आम्ही पोरांना आम्ही बॅगी वाटलं होतं, या टायमाला आम्ही पोरांना खाऊ आणि महिलांना साडी वाटप केलं आहे. धन्यवाद.